दोन तीन कोटी रुपये पर किलो या पावडरची किंमत आहे. अध्यक्ष महोदय, नवी mumbai मध्ये बाहेरच्या राज्यातून येणाऱ्या लोकांकडून याची विक्री केली जाते. धुळ्या जिल्ह्यातील भोयटे गावात अध्यक्ष महोदय अंमली पदार्थ विरोधी पथकाने कारवाई केली. आठशे सोळा किलो अंमली पदार्थ सापडले, साडेपाच कोटी रुपये याची किंमत होती. त्यामुळे अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला विनंती आहे, आज ग्रामीण भागातल्या साध्या साध्या टपऱ्यांवरती सुद्धा अशा पद्धतीचे अंमली पदार्थ मिळायला लागलेले आहेत. आपण आपल्या अधिकाराखाली राज्य शासनाला, राज्य शासनाच्या अखत्यारीत असलेल्या गृह खात्याला अधिक आदेश द्यावेत आणि ग्रामीण भागामध्ये अशा पद्धतीचे अंमली पदार्थ मिळत असतील तर त्या संदर्भातल्या पोलिसांना आपण सक्त कारवाई करण्याचे आदेश द्यावेत अध्यक्ष महोदय, अन्यथा येणारी पिढी ही चुकीच्या दिशेने जाईल. यशवंतराव चव्हाण साहेब म्हणायचे, नव्या पिढीला गती असते, पण त्या गतीला जर योग्य दिशा असेल तरच त्या गतीला महत्व आहे. त्यामुळं देशाला, राज्याला जर चांगल्या दिशा, महात्मा गांधी वसतिगृहामध्ये अनेक वर्ष होतं. अध्यक्ष महोदय, त्या वसतिगृहाची जर आजची परिस्थिती बघितली तर वरच्या खपल्या पडतायत अशी परिस्थिती निर्माण आहे. आम्ही त्या काळातल्या पिढीतल्या लोकांकडून ऐकतो की आमचे डबे गावाकडून यायचे. मी काल परवा त्या विद्यार्थी वसतिगृहामध्ये गेलेलो असताना मला आटपाडी तालुक्यातली मुलं भेटली. आजही त्यांचे डबे त्यांच्या घरामधून येत आहेत. ती मुलं दिवस दिवसभर काम करतायत, रात्री अभ्यास करतायत, त्याच वसतिगृहात राहतायत. राज्य शासनानं अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये चांगल्या पद्धतीने निधी त्या वसतिगृहासाठी सुद्धा दिला पाहिजे. अध्यक्ष महोदय, आपल्या मुद्द्यावरती बोलत असताना आणखी एक महत्त्वाचा विषय मला आपल्याशी बोलायचा आहे, अंमली पदार्थांच्या बाबतीत. अनेक सदस्यांनी अंमली पदार्थांच्या बाबतीत या सदनामध्ये प्रश्न मांडला. अध्यक्ष महोदय, अंमली पदार्थ हा राज्यातला सध्याचा किती महत्त्वाचा विषय आहे आपण अध्यक्ष महोदय लक्षामध्ये घेण्याची आवश्यकता आहे. मी आपल्याला एक दोन उदाहरणं देतो. क्रिस्टल मेथ नावाची पावडर अलीकडच्या काळामध्ये आपल्या देशामध्ये मिळायला लागलेली आहे. पूर्वी अमेरिकेला, ऑस्ट्रेलियाला, फिलिपिन्सला ही पावडर मिळायची, पण अलीकडच्या काळामध्ये ग्रामीण भागात सुद्धा ही पावडर मिळायला लागलेली आहे.
सन्माननीय सदस्य शरदजी सोनवणे.
नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोच्या नुसार दोन तीन कोटी रुपये पर किलो या पावडरची किंमत आहे. अध्यक्ष महोदय, नवी mumbai मध्ये बाहेरच्या राज्यातून येणाऱ्या लोकांकडून याची विक्री केली जाते. धुळ्या जिल्ह्यातील भोयटे गावात अध्यक्ष महोदय अंमली पदार्थ विरोधी पथकाने कारवाई केली. आठशे सोळा किलो अंमली पदार्थ सापडले, साडेपाच कोटी रुपये याची किंमत होती. त्यामुळे अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला विनंती आहे, आज ग्रामीण भागातल्या साध्या साध्या टपऱ्यांवरती सुद्धा अशा पद्धतीचे अंमली पदार्थ मिळायला लागलेले आहेत. आपण आपल्या अधिकाराखाली राज्य शासनाला, राज्य शासनाच्या अखत्यारीत असलेल्या गृह खात्याला अधिक आदेश द्यावेत आणि ग्रामीण भागामध्ये अशा पद्धतीचे अंमली पदार्थ मिळत असतील तर त्या संदर्भातल्या पोलिसांना आपण सक्त कारवाई करण्याचे आदेश द्यावेत अध्यक्ष महोदय, अन्यथा येणारी पिढी ही चुकीच्या दिशेने जाईल. यशवंतराव चव्हाण साहेब म्हणायचे नव्या पिढीला गती असते, पण त्या गतीला जर योग्य दिशा असेल तरच त्या गतीला महत्व आहे. त्यामुळं देशाला राज्याला जर चांगल्या दिशेने न्यायचं असेल तर योग्य गती असलेले तरुण पिढी आपल्याकडे आहे, त्या तरुण पिढीला चांगल्या दिशेने अध्यक्ष महोदय नेऊया, एवढीच विनंती या संपूर्ण सदनाला मी आज या ठिकाणी करतो अध्यक्ष महोदय. आणि आपण मला परवानगी दिली त्याबद्दल मी मनापासून आपले आभार मानतो.
अंतिम आठवडा आणि या.